नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले झालेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती जळगाव, सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 372 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. किनवट सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 760 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1390 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 18,896 क्विंटलची, कमीत कमी दर 3776 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 577 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4017 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. सिंधी सोलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 943 क्विंटलची, कमीत कमी दर 4160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. हॅमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 2011 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4069 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4221 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 3050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4221 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1015 क्विंटलची, कमीत कमी दर 3710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3962 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4215 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 319 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल.
जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 7000 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल.